संपूर्ण जे निजन है तो आज हमें पूर्ण करते अपन सर्वान माइी है कि सहा मे रोजी जे सहा ए सीस है हाँ सहा ए सीज सगले वी एम साल मी जी पैट्स डिस्पैच करना चाहिए आज बस है अपन अपने सहा ए सी जे है आपूँ कि आपी जी है है पुलिस कर्मचारी जे है तरह डिस्पैच कर कशा पद्धतीने बेसिकली आपण आता रत्नागिरी असे कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणि इथे आपले जे पोलिस स्टेशन्स आहेत ते तीनशे पंचेचाळीस पोलीस गाऊन ऑफिस पोलिस स्टेशन्स आहे याचं नियोजन जे आहे आपण आता डिस्पॅच करतो आहे आणि आम्हाला संध्याकाळी जे आहे ते डी सी आयला सांगावं लागते की संध्याकाळीपर्यंत सगळे जे पोलिंग पर्सनल आहेत पोलिंग पार्टीज आहेत ते पोहोचले की नाही त्याचे त्या अनुषंगाने सर्व جهणी योजना केली आहे कोणत्या प्रकारचा काय प्रॉब्लेम आहे विशेषतः कर्मचाऱ्यांना काय सूचना देण्यात आलेले आहे अशी भरपुर सूचना आहे जसा की 72 आवर्स च्या का रिपोर्टिंग कावे 72 आवर्सपूर्वी चालू म्हणजे 6 तारखेचा रिपोर्टिंग आहे 7 तारखेचा रिपोर्टिंग आहे 4 तारखेचा रिपोर्टिंग आहे आणि मेनली उद्या जे पोलिंग होईल त्या दिवशी जे जे तयारी करावी लागते नॉकोलच्या प्रिपेडनेस आहे त्यानंतर सातपासून ते संध्याकाळी सहापर्यंत जे आहे ॲक्च्युअल कोल्डच्या वेळ आहे तर त्याचे सर्व जे इन्स्ट्रक्शन्स आहे ते रोलर जो भाग आहे जो पहाडी भाग आहे त्या भागामध्ये विश्वासदर्शनाला घेण्यात आले सी बेसिकली जे रिमोट एरियाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण वेकल्सच्या सुविधा असू द्या किंवा आपले इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे व्यक्त्यासच्या सुविधा जे आहेत किंवा पोलीस विभागामार्फत जे आहे किंवा आपले डिझास्टर मॅनेजमेंटचे जे विभाग आहे त्याचे मार्फत आपण सॅटेलाईट फोन्सच्या व्यवस्था केलेली आहे किंवा वायरलेसची जी व्यवस्था आहे ते केलेली आहे म्हणजे बेसिकली प्रत्येक दोन तासामध्ये आपल्याला जे पोलिंग पर्सेंटेज आहे ते ई सी एला आपल्याला लागते लागेल जसं उदाहरण आहे की आपल्याला सकाळी सहा ते नऊ यांच्या माहिती जे आपल्याला ई सी आयला द्यावी लागते माहीत नाही ट्वेंटी ए असं जे सर्व जे फॅसिलिटीज आहे ते आपण पोलिंग क्वाटेजमध्ये गेलेलं आहे आपण वेळेवर जे सी ईसीआयच्या निर्देश आहे मग त्या पा त्याप्रमाणे आपण मतदाना मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी बेसिकली आपण दोन हजार एकोणवीसचं बघितलं दोन हजार एकोणवीसमध्ये सेहेचाळीस रत्नागिरी सिंधू लोकसभा मतदारसंघाचे जे टक्केवारी होतात ते नाईन्टी सिक्स्टी वन पॉईंट नाईन्टी म्हणजे बासष्ट टक्के होते यावर्षी जे आहे विशेष लक्ष ई सी आयने आम्हाला सांगितलेलं आहे निर्देश दिलेला आहे की कि यावर्षी किमान पंच्याहत्तर नाही म्हणजे मिनिमम सेवंटी फाईव्ह पर्सेंट पोलिंग टर्नआउट झाला पाहिजे त्या अनुषंगाने निर्देश आहे तो आम्ही आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्याचे जे नियोजन आहे ते आम्ही फरवरी पाचपासून आम्ही आढावा बैठक सुरू केलेलं आहे म्हणजे सेक्टर ऑफिसरचं जे ट्रेनिंग आहे ते चिपलूणमध्ये आम्ही पाच फरवरी आणि राजापूर आणि सिंधुदुर्गसाठी सहा फेब्रुवारी तो तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक वेळी आम्ही स्मिप ॲक्टिव्हिटी म्हणजे मतदानाचे जे टक्के वाढवलं पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहेत तो त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना आम्हाला माहिती आहे की इडियाचे जे आहे ते मॅक्झिमम टर्नआउट आपल्याला दिसतो ॲक्टिव्हिटी आणि त्यांचे प्रयत्न